महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्याला सर्वांना शुभेच्छा देत आहेत. एकदा टाळ्या साहेबांसाठी.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, मंत्रिमंडळातील आमचे सर्व सहकारी, सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, सर्व वरिष्ठ अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सभापती, सदस्य, जिल्हा परिषद प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मुख्य कार्यक्रम पलीकडे आहे आणि तिथेही लोक वाट पाहत असल्यामुळे मी केवळ शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उभा आहे. मी नाशिक जिल्हा परिषदेला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो की एक अतिशय सुंदर आणि कदाचित महाराष्ट्रातली सर्वात मोठी इमारत ही नाशिक जिल्हा परिषदेला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आम्ही आता त्याचं अवलोकन केलं. अतिशय चांगलं डिझाईन आहे, कन्स्ट्रक्शन देखील चांगलं झालेलं आहे. कधी गरज पडली दादा भुसे तर काही काळाकरता मंत्रालय शिफ्ट करता येईल आपल्याला या ठिकाणी. त्याची गरज पडणार नाही, पण म्हणजे आहे, सगळी व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून मी सर्व अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, आमचे सर्व मंत्री महोदय ज्यांनी ही इमारत बांधण्याकरता त्या ठिकाणी पुढाकार घेतला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. याचे आर्किटेक्ट, कंत्राटदार, कर्मचारी, मजूर, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये सहभागिता दिली त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि एवढीच अपेक्षा करतो की ज्याप्रमाणे ही बिल्डिंग सुंदर झालेली आहे तसाच आपल्या नाशिक जिल्हा परिषदेचा कारभार देखील सुंदर होईल आणि आपण जनसामान्यांकरता अतिशय उत्तम अशा प्रकारचं कार्य हे त्या ठिकाणी निश्चितपणे करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. हे जे आपले ओंकार पवार आहेत, तिथले मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.